हाय फ्रेंड, नमस्कार. कशा आहे सगळे? मजेत ना? तर काळ झालेली आहे हळद आणि आज आहे लग्न. फायनली हर्षूचं लग्न आज होणार आहे आणि 3 दिवसाचा कार्यक्रम खूप मस्तपैकी पार पडणार आहे आपला. तर चला मग आता घरी जाऊया आणि सकाळपासून आपलं काय काय चालू होतं ते बघूया.
येऊन नाव जेव्हा बाई दे बाई.
तो हिरा होता, तो घेतली त्यावर.
किडा ना.
जा तीन ठिकाणी ठेवा.
नाही नाही, एकच नेऊन दे, तो नंतर दुसरे दे. त्यांच्याच कारण वाटलं तर. हा, सोडू नको. नाव दे गं.
लगेच नको का खायला येऊ दे बाई.
मूर्त्या.
बेबीचं नाव भारी आहे.
टाकण घरला किसे भरतासाठी घरदार सोडला.
अरे देवा, नाही सोडला.
नानी घे ना, बोल आता.
हा, हा.
Oh my God! Oh my God! चल, तिने नाव झालं पाहिजे. अरे.
बासमती चावला टाकले काजू, जगाला पतीचं नाव घेतो कशाला लाजू.
बावा बाबा बघून बापरे इले तसं पक्का मोठं नाव पण घे जे लवकर.
एक मिनिट शांता.
बाबा पिंकी पाटील बघू काय नाव घेणार आहे. अ पिंकी पाटील घ्या लवकर. बोलले म्हणजे काहीतरी वाटतं बाहेर करोल्यान व बाबा बाबा आमच्या बघ बघू चल.
मोठा मासा करोलाई लावलं लिपस्टिक जामून.
अरे बाबा हे असं असं नाव जाऊ सपोर्ट करतो म्हणून मग कशी लगे करोल्याला बोलायला. हा. दे का.
नदीच्या काठी हिरवीगार झाड, महेश रावांचं नाव घेते खास तुमच्यासाठी.
ओके, औषधी वाटली म्हणजे येईल येत औसा औसा.
अरे ओढ नाही.
मावशी डायरेक्ट जैसे इकडे हा निलजन. ए जैसे का नाव का थांबा. बाबा बाबा आयशा ये ये नानी करोल्यांचा बदला, करोल्यांचा बदला. अरे वा वा, कॉंग्रॅच्युलेशन. चल ये, चल.
दरियाचे पाणी गया बारुदेला बाते गया बारुदेला ओला सोदा गया कोलारींचे हाती
नाही ना, मध्ये मध्ये नाहीत ना.
Hi guys.
हा, आता बाजूला येत आहे. मग मस्त तू पण लाव. लय बेकार काय, लय वास येतं घाण.
ए आता दे कशी हालत दे.
ए भाषेचा शिवाय द्यायला नको माझे. हा त्याच्या घरी.
हो, नाही, आता तिकडे व्हिडिओ करायला पाहिजे ना तू आले लागले.
लावून आपण.
इथे समोर, रेडी समोर. ताई ताई, असं असं. रेडी समोर.
द्यावासा.
इथे समोर, इथे समोर, इथे समोर.
जे तलवार जे सुनील ताई बाबा जिजाऊ माता.
मी बंद केला बाई, बंद आहे माझा कॅमेराच बंद आहे. व्हिडिओ राहू दे चालू.
जाऊ का नको जाऊ?
चल दादा. मामी कोण आहे? मामी, मामी जरा पुढे या.
मामाने पेरियला भाषाचा ओसना मामाने पेरियला. ते वाट्या घ्या, दोघं जण उभं राहा.
थांबा थांबा जरा, फोटो घेऊ द्या. काकांना बांधताना बांधून होऊ द्या. काकणाला हात लावा आणि इथे बघा. मामी इथे बघा. साहिल.
देख रे देख. तो दे ना एक मोठा वाला पहिला.
हा रांधाची तयारी दुसरी कर.
बहुतास ये गणू सई रिद्धी सिद्धी कलसी ये उंबर माये.
हा लाडू आई.
युवांश कुठे आहे?
लय जागा आहे, गाड्या निघायचे डबल मोठ लय जागा आहे.
हो हो बघ बघ हळू.
हा, पुढं पुढं फोटो ना काढणार, पुढे पुढे चला. ए भाऊ, तुम्ही आवाज पुढे चालता, व्हिडिओ ना काढणार, मागे थांबायचं घरी.
या. काय नाव? ज्याचं त्यांनी नवरा बरोबर आणायचं आहेत.
ए बाहेर बाहेर ए आणू. वाचव.
व्हिडिओ आहे भाऊजी, तुम्ही तिकडे जा. थांब थांब, नानी विचारते.
थांब, नानीला तू विचारतो
थांब, नानी विचारता, तुम्ही नका सांगू.
बोल डबल जे.
भावना ताईनं पोचशील का? बरोबर.
बरोबर.
एक नंबर.
यो पॉइंट आहे. आमची नानी विचारता, भाऊना ना ताईला पोशील का?
बोल रा.
हो, पोशीन.
अजून
नानी, अजून काही विचारता?
हा.
घे घे घे. अजून तुला?
तुम्हाला काही विचारायचं काही विचारून घ्या.
पहिले तुला मोठीला विचारू रे.
नाही, पहिले आरती करू तुला.
पोर नाही म्हणून आम्ही बोललो. पोरी संपल्या.
बोर
नाही ना, मी बोलणारच ना मग.
येणार रे.
आवरच का?
बस बस.
आरती.
पैसे नाहीत.
असते असते.
पैसे नाही दादा.
बघा हो, नानीला शब्द दिली आहे. पार बाराल ना? हा. जोरान जरा ओ, जोरान.
अनुदाशी रोजच येईल बघायला.
हा, आम्ही का लाभ नाही आहो.
रोखल्या आवाज कुठून?
ते माहिती रोज येऊन देतान का कारा घेतान का माझा हात. त्याच सांगता.
नाग्या नाग्या बोलतो, नाग्या बसल काठी जाऊन.
ए, ताई, वहिनीला त्रास दिला काय?
कर आरती आणू.
या.
सुखाची.
मी पैसे दिलो,
मी पैसे द्यायला.
ओरणे संपला पहिले बघ.
किती जणी आहोत मोजा का? 1, 2, 3, 4, 5, 6, 7 जणी आहो आम्ही.
जा घरात.
विचार कर वहिनी.
ये ये, तुझं घे का बाकीच नाही.
आमचा पार्लरचा खर्च झाला म्हणजे.
लय
मुश्किल.
ए, हिने कारण पार्लर मेकअप केले, हिला काही खर्च
म्हणून जायचं, माझा खर्च निघेल.
चहा चालू का?
काहीतरी विचारायचं होतं ना.
विचारतो ना होता.
किंजल, आतमध्ये जा, आतमध्ये जा तू.
माझ्या पोरीचं लगीन कराल ना? नक्की का? आता आता हो बोलाल, नंतर मामूस तुमची बोर आमची बोर. आई शपथ, जेवून टाका मा.
नागेशला
प्रश्न पाच असतील.
इथं कोण उठायला मागं नाही डबो खायला.
अर्जुनाच्या रथात श्रीकृष्ण सारथी, होऊन गेले किती रती महारथी, मातीतूनच उगतात मोती, सर्व काही ईश्वराच्या हाती, तेव्हा जाऊन मिळाला मला हर्षद सारखा जीवनसाथी.
ए ते पिरान. अरे द्यावं.
कोल्हापूरची संत्री पूर्वा झाली आता माझी गृहमंत्री.
थांब. उजवा पाय टाक. थांब जरा. ए, ये तू इकडं. ए, आणू इकडं. थांब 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 जरा. नाही, पहिले इकडे ये ना. अरे इकडे ये ना.
तू खाली उतर, दीदीला येऊ दे आतमध्ये. आणू ये ना आतमध्ये तू.
अरे मग तिला मांडीवर कोण जाईल? अरे ये ना अनु. तू पहिले तू ये ना. मम्मी म्हणजे का झाला का सांग ना.
राहू दे, राहू दे तिला, उभी राहू दे.
ये, ये, ये. अरे मग जरा थांब आता.
मग थांबते की तशी.
सगळं होतं व्यवस्थित ना, उगा फुगवले तो सगळा घालतो माहित आहे. तर घरात म्हणते त्या पण सांगत ना. कोण सगळं
मावशी.
चल बाय.
काय पुढे बोटा.
पुढा तेवढं घे ना, तेवढं तेवढं.
असं पकडायचं ना थोडं. असं असं एक.
मग तुम्ही आता माझ्यावर नका डोकं हलवा, मी आधीच मग थांब जरा.
तिथे
माझ्यावर
चालेल ना आता?
नाही, आता त्यांना सोळाच आहे.
देवाला पाय.
दिवे दिवे दिवे
दिवे.
आता ठेव त्या.
तिथं
हा, सगळं. मग देवाऱ्यान कोण जोरात दोघा जण, जोरात दोघा जण तिथे जोरात जोराशी बस तिथे बस.
बघ, आराम करायचं त्याला अजून.
हो ना, बघा बाबा.
ए, आईच्या पाया पड, मम्मी पप्पांच्या पाया पड.
थांब थांब पहिला.